नमस्कार मित्रांनो, ओंकार बाजी. तुम्ही बघू शकता pleated mosquito door. Sir please use करा. हा डोर ओपन केला की हा सगळा एका साईडला येऊन बंद होतो. आता आपण हा परत ओपन करू शकतो. आता ही जी आहे ना, त्या ओपन स्पेसमधून आपल्याला पिजन्स येतात, डास येतात, पाली येतात, माश्या येतात, आपल्याला हे काहीच नको आहे. तर आता आपण हा डोर ऑपरेट करू. आपण हा डोर लावला की यातून तुम्हाला पिजन, डास, पाली, माशा काहीच येणार नाही. सर, आम्ही हे जे काही तुमच्या घरी काम केलं, या कामाचं मटेरियल किंवा याची क्वालिटी, सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
माझं सातव्या फ्लोअरला घर असल्यामुळे आणि माझी जे विंडो साईड आहे ते पोडियमकडे असल्यामुळे कायम कबूतर, डास आणि पालीचा खूप त्रास होता. म्हणून मी ओंकार बाजींना सांगितलं की मला हा प्रॉब्लेम आहे, ह्याला मला परमनंट सोल्युशन द्या. ह्यांनी विदिन टाईममध्ये येऊन ह्याच्या माणसाने 3 ते 4 तासामध्ये बसून, इथेच बसून सगळं व्यवस्थित काम करून दिलं आणि विथ क्वालिटी. आत्तापर्यंत मला काही आता इश्यू, माझा डासचा प्रॉब्लेम, पालीचा प्रॉब्लेम आणि मेन कबूतर ह्याचा परमनंटली प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. Thank you बाजी.
Yes, thank you so much, thank you so much.
मी आता बाजींना आमच्या सोसायटीत जेवढे माझे बिल्डर ग्रुप आहेत प्रत्येक ठिकाणी रिफर करतो आहे 100%.
Yes, thank you so much sir. आणि हे तुम्ही बघू शकता, ही जी सरांच्या घरी सिस्टीम आहे, क्लॉथ ड्राईंग सिस्टीम, जे पूर्ण खाली येते, ती पण आता आम्ही रिप्लेस करतोय आणि त्याच्या जागी आपली पुली क्लॉथ ड्राईंग सिस्टीम होती.